नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, तुमचं माझ्या आमची रॉयल फॅमिली या चॅनेलवरती मनापासून आभार. तर आज आपण एकदम एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने पायपुसणी कशी तयार करायची ते हे आपण घरगुती साहित्यापासून. तर इथे मी स्टॉप घेतला होता, जुना होता, आणि इथं सतरंजीचा एक तुकडा घेतलेला आहे कट करून. तर आपण त्याचे मेजरमेंट बघूया. मी त्याची उंची अठ्ठावीस इंच घेतली आहे. बघा, अशा प्रकारे मी अठ्ठावीस इंचची उंची घेतलेली आहे आणि त्याची रुंदी साडेपंधरा इंच घेतली आहे. अशा प्रकारे मी आयताकृती हा कपडा घेतलेला आहे. बघा, मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे, जेणेकरून आपली पायपुसणी मजबूत आणि टिकाऊ बनेल. तर बघा, इथं माझ्याकडे एक जुना स्टॉप होता, तर मी ते त्याचा वापर करणार आहे. तर मी आता स्टॉप हा ना सतरंजीच्या मापाने आपण कट करून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे मी हा कट करून घेतलेला आहे. मी थोडंसं जास्तच कट करून घेतलेला आहे साईडने, जेणेकरून आपल्याला टिप मारताना सोयीस्कर जाईल. बघा, अशा प्रकारे मला का नाही स्टॉपचा कपडा थोडासा कमी पडत होता, त्यासाठी मी इथं जॉईंट देखील घे घेतलेला आहे आणि त्यावरती डाब टिप मारून घेतलेली आहे. बघा, अशा प्रकारे आपण घरगुती साहित्यातून हा बनवणार आहे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू. तर बघा, अशा प्रकारे मी हे ठेवून घेऊन व्यवस्थित आपण चारही बाजूंनी सर्वात प्रथम टिप मारून घेणार आहोत. तुम्ही कोणत्याही कापडापासून ही वस्तू बनवू शकता. जुना गाऊन असेल, तुम्ही कोणत्याही कापडापासून ही वस्तू बनवू शकता, जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती. बघा, अशा प्रकारे आपण चारही बाजूने टिप मारून घेतलेले आहे. आता आपण शिल्लक राहिलेला तो कपडा आहे ना साईडने, ते आपण कट करून घेऊ. बघा, कडेला राहिलेले आपले शिल्लक कापड आहे ते आपण कट करून घेऊ. बघा, अशा प्रकारे आपलं हा पीस तयार झालेला आहे. बघा, तर आता आपण ह्याला क्विल्टिंग करून घेणार आहोत. उभ्या आडव्या तुम्ही तुम्हाला जशा हव्या आहेत तशा तुम्ही टिपा मारू शकता. मी इथं उभ्या टिपा मारून घेणार आहे.
बघा, अशा प्रकारे मी इथं क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं चारही बाजूने आपण आता इथं गोट पायपिंग करणार आहोत. तर इथं मी काळ्या रंगाचं कापड घेतलेलं आहे. बघा, त्यामधून ना मी अशा पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला त्याची रुंदी देखील सांगते किती रुंदीची पट्टी घेतलेली आहे. बघा, अशा प्रकारे मी पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. बघा, दोन इंचाची इथं मी पट्ट्या दोन इंचाच्या जे त्याची रुंदी दोन इंच असेल अशी पट्टी तयार कट करून घेतलेली आहे. कट करून घेऊ शकता. बघा, अशा प्रकारे दुमडून आपण गोट मारून घेणार आहोत चारही बाजून. बघा, अशा प्रकारे गोट मारून घेणार आहोत. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही देखील गोट मारू शकता साध्या आणि सोप्या पद्धतीने. जर नवीन शिकणारे असतील अशा. बघा, अशा प्रकारे आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करू शकतो घरगुती साहित्यामधून. आपल्याला एकही रुपया खर्च न करता आपण ही पायपुसणी तयार केलेली आहे. बघा, अशा प्रकारे गोट मी मारून घेणार आहे. यावरती टीप मारून घ्यायची. मग अशा प्रकारे मी सर्व चारही बाजूंनी मी आता पायपिंग करून घेते. आपण ह्या पायपुसणीला दोन्ही बाजूने यूज करू शकतो. जर हा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जुन्या गोष्टी फेकू नका, काही ना काहीतरी नक्की बनवा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा तुमच्या क्रिएटिव्ह मित्र मैत्रिणींना. कमेंटमध्ये सांगा पुढच्या वेळी काय बनवू. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत.